मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया आज लोकजागर अंतर्गत. महत्त्वाची गोष्ट अशी की आज पहिल्या टप्प्यामधल्या विदर्भातल्या उमेदवारांच्या स्क्रुटिनीचा आजचा शेवटचा दिवस होता आणि त्याप्रमाणे कोण व्हॅलिड कोण इनव्हॅलिड वगैरे काही रिजेक्टेड वगैरे फॉर्म वगैरे फायनल झाले. आता विड्रॉलच्या नंतर सगळं उमेदवारीचं चित्र स्पष्ट होईल. पण नागपूरच्या उमेदवारीच्या संदर्भात जे सगळ्यांचं लक्ष लागून होतं त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घटना घडलेली आहे किंवा त्यातलं चित्र अगदी स्पष्ट झालेलं आहे. नागपूरची लढाई प्रामुख्यानं गडकरी विरुद्ध काँग्रेसचे ठाकरे, आमदार ठाकरे जे आहेत, तर यांच्या विरोधामध्ये अशी सरळ सरळ लढाई आहे, विकास ठाकरे. आणि आता गंमत अशी झालेली आहे की त्यामध्ये तिसरा कोणताही उमेदवार नाही. जे काही आहे जे बाकी भरण्यासाठी भरतील, पण वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्या ठिकाणी आपला उमेदवार दिलेला नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडीचं जे एक होतं चित्र असं, आता ते निवडणुकीमध्ये स्पष्ट होईलच, पण तरी असं की बाबा वंचित बहुजन आघाडी मोठी मोठी प्लेअर आहे आणि त्यामुळे बरीच मतं घेऊ शकेल अशा प्रकारचं जे वातावरण होतं. पण मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला फक्त 26,000 मतं मिळाली होती. त्यामुळे फारसं काही लोकसभेच्या दृष्टीनं 26,000 म्हणजे फार काही होत नाही, हे जरी खरं असलं तरी वंचित बहुजन आघाडीची भीती होतीच नाही म्हटलं तरी. आणि BSPचा एकेकाळी एक बऱ्यापैकी सव्वा लाख 1.5 लाख मतं घेण्या इतपत त्यांची ताकद गेली होती. पण ते उमेदवारांच्या वरती अवलंबून राहायचं तरी त्यांची 70-75 हजारापर्यंत मतं बऱ्यापैकी होतीच आणि तोही फॅक्टर आता काही फारसा राहिलेला नाही, तो जवळपास इतिहास जमा झाला या सगळ्या गोष्टी. आणि त्यामुळे आता विकास ठाकरे, आमदार विकास ठाकरे विरुद्ध खासदार नितीन गडकरी अशी ती लढाई आहे. आता या लढाईमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये गडकरींच्या विरोधामध्ये सध्या काँग्रेसचे अध्यक्ष असलेले आणि भंडारा जिल्ह्यामधून तिकडे आमदार असलेले नाना पटोले हे उमेदवार होते आणि त्यांनी चांगली फाईट दिली होती. ऐनवेळेवरती त्यांचं इकडे येणं झालं आणि ते बाहेरचे उमेदवार असल्यामुळे नागपूरमधल्या मतदारांनी, काँग्रेसवाल्या मतदारांनी सुद्धा फार मनानं त्यांचं स्वागत केलं नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे बऱ्यापैकी यांना सोपं गेलं गडकरींना. पण आताची लढाई तशी नाही. एकतर वातावरण बदललेलं आहे. 2019ला एक लाट होती, खरं म्हणजे ती लाट उलट असायला पाहिजे होती, कारण ज्या पुलवामा हमला, ज्या पंतप्रधानाला या देशाचे 40-40 सैनिक यांच्या बेफिकीरपणामुळे बळी गेले, शहीद झाले, त्यांच्या नंतर खरं म्हणजे देशाने अशा पंतप्रधानाला, निष्क्रिय पंतप्रधानाला आणि गृहमंत्र्याला हाकलून द्यायला पाहिजे होतं. पण उलट हा पंतप्रधान असा आहे की त्याच्या भरोशावर त्यांना मतं मागितले. पण असो, जाऊ द्या, ते काय त्यांचा तो धंदा आहे, त्यांची ती संस्कृती आहे. कारण प्रेताच्या टाळूवरचं लोणी विकून हे धंदा करणारे लोक आहेत. असो, तर मुद्दा असा आहे की मागच्या वेळेस 19ला लाट असल्यामुळे तरी नाना पटोले बाहेरचे उमेदवार असू नये आणि बाकीच्यांचा थोडाफार नाही म्हटलं तरी धुसफूस थोडीफार होती, तरी सुद्धा नाना पटोलेंनी जवळपास चांगली फाईट दिली. आता मात्र गंमत कशी झालेली आहे की विकास ठाकरे हे स्वतः कुणबी समाजाचे आहेत, नाना पटोले ही कुणबी समाजाचे होते, पण विकास ठाकरे कुणबी समाजाचे असून प्रामुख्याने ते शहरामधले आहेत, ते महापौर सुद्धा होते कॉर्पोरेशनमध्ये, तर त्यांनी त्यांची कारकीर्द गाजवली. ते काँग्रेसचे अध्यक्ष आहेत शहराचे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या म्हणजे संपूर्ण मतदारसंघामध्ये वार्डा वार्डामध्ये गली गलीमध्ये त्यांचा संपर्क दांडगा आहे, याच्याबद्दल संशय असण्याचं कारण नाही. आणि प्रामुख्यानं विकास ठाकरे हे तसे आक्रमक आहेत, विकास ठाकरे हे डॅशिंग आहेत आणि त्याच्यामुळे गडकरींना ते सोपं जाईल असं नाही. आता दुसरी गोष्ट, गडकरींच्या बाबतीमध्ये गडकरी हे नेहमीच म्हणत असतात की मी सर्वांचा आहे, मी जातपात पाहत नाही वगैरे, हे सांगण्यासाठी आहे. गडकरी सारखा फोकणार माणूस नाही, मी सांगतो तुम्हाला. हे मोदी जे आहेत ते एखाद्या चौकावरचे टपोरी खोटं बोलतात, गडकरी हे सोफिस्टिकेटेड कोटेड कोटेड खोटं बोलतात. त्याच्यामुळे गडकरींनी, आणि दुसरी गोष्ट अशी सगळ्यांचं आहे म्हणतात, मग गडकरी हे म्हणतात की मी सर्वांचा आहे, हे जर खरं असेल तर मग त्यांच्या पर्सनल स्टाफमध्ये किती मुस्लिम लोक आहेत, किती दलित लोक आहेत, किती आदिवासी आहेत, हे जरा बघा ना. गडकरी हे सर्वांचे जर असतील तर मग त्यांची पार्टी मुस्लिमाला 543 मध्ये एकही सीट देत नाही, त्याच्याबद्दल गडकरी का बोलतात? की नुसतं स्वतःपुरतं पाहिलं म्हणजे झालं का? गडकरी हे नेते आहेत की एक फक्त नागपूरचे कुणी नेते आहेत की कार्य देशाचे नेते आहेत? ते जर पार्टीचे नेते आहेत, पार्टीचे जर नेते असतील तर गडकरींनी कधी या संदर्भात आवाज उठवला का? शेतकरी 700-800 शेतकरी मरण पावले त्यावेळेस गडकरींनी काही आवाज उठवला का? ओबीसीची जनगणना करत नाही म्हणतात, जातीनिहाय जनगणना मोदी, त्यावेळेस गडकरींचं ओबीसी प्रेम मग कुठे जाते? त्यावेळेस त्याचे ते सर्वांचे नसतात का? अशा अनेक गोष्टी आहेत गडकरींच्या बद्दल. पण त्याही पेक्षा गडकरी हे फार छुपे रुस्तम आहेत. आणि गडकरी इकडून किती आव आणत असला की मी स्वच्छ आहे वगैरे वगैरे, त्याबद्दल आता इथे बोलणार नाही. पण महत्वाची गोष्ट अशी की गडकरी हे बहुजन विरोधी आहेत प्रामुख्यानं. गडकरी हे मनातून बहुजन विरोधी आहे, कारण संघच बहुजन विरोधी आहे, संघ ओबीसी विरोधी आहे, संघ हा समतेचा विरोधी आहे. आणि त्यामुळे विदर्भातलेच नव्हे महाराष्ट्रामधले ओबीसी नेते सुरुवातीला त्यांचा उपयोग करून घेतल्यानंतर जशी जशी पार्टी वाढत आली आणि जसे जसे संघाचे लोक त्यांचे स्वतःचे पुढे येत गेले तसं तसं त्यांनी पद्धतशीरपणे ओबीसीच्या नेत्यांच्या राजकीय कत्तली केल्या, त्यांचं भवितव्य उद्ध्वस्त केलं. हे जर बोलायचं झालं, एक पूर्व विदर्भातलं जर उदाहरण द्यायचं झालं तर लक्ष्मणराव मानकर जे ज्येष्ठ नेते होते भाजपाचे, त्या काही उपाध्यक्ष होते, त्यांचं काय झालं? महादेवराव शिवणकरांचं काय झालं?
फुंडकरांचं काय झालं, आपले अरुणभाऊ अडसडांचं काय झालं, फार कशाला बाकी जाऊ द्या, बाहेरच्या गोष्टी सोडा. 2090 नंतर भाजपा आणि शिवसेनेची युती झाल्यानंतर काही आमदार बीजेपीचे निवडून आले. एका वेळी त्यावेळेस मी शिवसेनेचा उमेदवार होतो, माझ्या विरोधात गडकरींनी काम केलं, बीजेपीवाल्यांनी केलं, संघवाल्यांनी केलं, हे स्पष्ट आहे. पण जाऊ द्या, तो विषय नाही. पण गडकरींनी लोकांना सांगितलं होतं की हे येत नाही, यांना मदत करू नका, असं गडकरींनी सांगितलं होतं. कारण मी ओबीसी समाजाचा होतो, शिवसेनेचाही होतो, ओबीसीचा होतो, आणि त्याच्यामुळे ही यांची जुनी पॉलिसी आहे. पण गडकरीची आणखी एक महत्वाचं धोरण, माझं वैयक्तिक सोडा, नागपूरमध्ये 3 आमदार बहुजन समाजाचे होते. एक अशोक वाडी भस्मे, दुसरे गुडधे पाटील, विनोद गुडधे पाटील, नंतर ते राज्यमंत्री सुद्धा झाले, आणि तिसरे एक होते भोला बढेल, मागासवर्गीय समाजाचे. या तीनही लोकांचं तिकीट गडकरींनी एकाच वेळेस कापलं. एकाला काय केलं, गुडधे पाटलांना लोकसभेला दिलं, त्यांना तिथून उडवलं, वाडी भस्मेचंही तिकीट कापलं आणि भोला बढेलचंही तिकीट कापलं. एका वेळेस एका शहरामधल्या 3-3 सिटिंग आमदारांना घरी बसवण्याचं काम याच गडकरींनी केलं. हे कोण होते? हे तर ओबीसी समाजाचे आहेत, हे तर बहुजन समाजाचे आहेत, पण त्यांची कत्तल केली, राजकीय कत्तल गडकरींनी केली. आता ते कितीही सांगत असलेत की समाज माझ्यासोबत आहे, सगळेच माझे सोबत आहेत वगैरे वगैरे, गडकरी काही कोणाचे नाही. गडकरी हे आणि गडकरी हे बहुजन समाजाच्या हिताचा विचार करूच शकत नाही. गडकरी हे सदैव सदैव खोटं बोलण्यामध्ये फार वस्ताद आहेत. मी सांगतो तुम्हाला, गोड गोड बोलतात, ते आव असं आणतात की मी फार इमानदार आहे, आणि त्याच्यामुळे त्यांची काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे हे लोकांना कळत नाही का? लोकांना दिसत नाही का? किंवा त्यांनी काही म्हटलं म्हणून लोकांनी सहन करायचं का? सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की नागपूरची लढाई आता सोपी राहिलेली नाही. आता त्याच्यामधल्या कुणबी समाजानं, म्हणजे कारण ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तिथे कुणबी समाजाचा प्रश्न आहे, तिथे तेली समाजाचा प्रश्न आहे, तिथे आदिवासी समाजाचेही प्रश्न आहेत, हलबा समाजाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आंबेडकरी समाज गडकरींना मतदान करेल असं आता या क्षणी तरी वाटत नाही. कारण वंचित बहुजन आघाडीनं तर पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे संशयाला काही आता जागाच राहिलेली नाही. त्याच्यामुळे जो थोडाफार तिकडे गेला असता तोही आता गडकरींच्या विरोधामध्ये जाईल असं वाटते. तो डेफिनेटली गडकरींच्या विरोधात जाईल, मुस्लिम समाजात एक गठ्ठा गडकरीच्या विरोधामध्ये जाईल, तेली समाज काही प्रमाणामध्ये तसा बीजेपीकडे जास्त मोठ्या प्रमाणात आहे, तोही थोडासा अंधभक्त आहे, पण त्यांनी आता अंधभक्तीमधून जरा बाहेर यावं आणि बहुजन समाजाच्या आणि ओबीसीच्या जनगणनेसाठी विकास ठाकरे यांच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं, असं एकंदरीत चित्र आहे. लोक असं बोलायला लागलेले आहेत, दलित समाजामधले लोक तर बोलायलाच लागलेले आहेत की वंचित बहुजनचा उमेदवार जरी असता तरीही आम्ही विकास ठाकरे यांना मतदान केलं असतं, अशा प्रकारचं चित्र लोकांमध्ये आहे. आणि लोक आता स्वतः चर्चा करतात, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, सगळी सोशल मीडियावरती चर्चा करायला लागलेले आहेत. नेत्यांच्या चालबाज्या, नेत्यांचं सेटिंग लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे यावेळेसची निवडणूक गडकरी यांना वाटते तेवढी सोपी नाही. मात्र विकास ठाकरे यांनी त्यांच्या अंतर्गत त्यांचे जे काही घरके भेदी जे आहे ना, घर का भेदी लंका ढाये, तर त्यांच्या घरामधले जे भेदी आहेत त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, चांगल्या लोकांना सोबत घेतलं पाहिजे. या वेळेस 2024 निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपा येता कामा नये, भाजपा 200च्या खाली जाईल एवढंच नव्हे, त्यांचं असं कंबरडं मोडायचं की जोडतोड करण्याच्या सुद्धा हे लायकीचे राहणार नाहीत. अशा प्रकारचं संपूर्ण देशामध्ये चित्र आहे. मी सांगतो तुम्हाला, अनेक लोकांशी मी बोलत असतो, वरवर हा गोदी मीडिया काही दाखवत असला तरी मोदी घाबरलेले आहेत, त्याच्यामुळे याला पकड त्याला पकड, याचे पाय धर त्याचे पाय भर, त्याच्या दाढीला लोणी लाव, त्याच्या हे सगळं, याचे पाय दाबून दे, त्याची मालिश करून दे, अशा प्रकारचे धंदे या लोकांनी सुरू केलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, नागपूरमधली लढाई ही प्रामुख्यानं विकास ठाकरे यांची नव्हे तर हा देश वाचेल का, या देशामधली लोकशाही वाचेल का, या देशामधला सुसंस्कृतपणा, या देशामधली नीतिमत्ता, या देशामधला प्रेमभाव जिवंत राहील की तालिबानी जे आहेत अफगाणिस्तानमध्ये तसे देशी तालिबानी जे संघ हे त्यांचं मुख्य हे आहे, केंद्र आहे. आणि प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीची एकंदरीत वाटचाल जी 10 वर्षाची वाटचाल पहा, सदैव जाळपोळ, सदैव दंगा, सदैव द्वेष पसरवणं, सदैव खुनाखुनी, सदैव म्हणजे अत्यंत अतिरेकी प्रकारची वागणूक आणि अतिरेकी प्रकारच्या कारवाया आणि अनेक प्रकारचे घोटाळे, भ्रष्टाचार तर आपल्याला माहितीच आहे, पुन्हा त्याच्याबद्दल सांगण्याची गरज नाही. आणि हे सगळे मुद्दे मला असं वाटते नागपूरच्या निवडणुकीमध्ये काम करतील. तरुण मंडळी प्रामुख्यानं बीजेपीच्या विरोधामध्ये आहे. दलित ओबीसींनी प्रामुख्यानं विचार करावा, तुमच्या जनगणनेसाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपा समर्थनात नाही आणि गडकरी तर नाहीच नाही. गडकरी तर मंडल आयोगाच्या विरोधामध्ये होते, सगळ्या प्रकारच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये. अशा परिस्थितीमध्ये केवळ तुमच्याशी गोड बोलतात, तुम्हाला घरी बोलावून चहा वगैरे पाजतात, तुमच्या खांद्यावरती हात ठेवतात, एवढ्यावरती तुम्ही भुलू नका. साप प्रेमानं वागत असला काय तरी सुद्धा अखेरच्या क्षणी केव्हा चावा घेईल याचा काही भरोसा नाही. गेल्या 10 वर्षामध्ये मोदी यांच्या अतिरेकी वागणुकीला, दडपशाहीच्या वागणुकीला गडकरी यांनी कधीही स्पष्टपणे विरोध केलेला नाही, तसाही विरोध केलेला नाही. याचाच अर्थ असा, गडकरी असो की मोदी असो, गडकरी असो की शहा असो, हे सामील आहेत ना. चोरांच्या टोळीमध्ये असल्यानंतर तुम्ही हाती बंदूक घेऊनच लुटलं पाहिजे घर असं जरुरी नाही आहे. हाती बंदूक घेऊनच तुम्ही बँक लुटली पाहिजे असं जरुरी नाही आहे. बंदूक जरी सांभाळण्यासाठी असाल तुम्ही किंवा गाडी चालवण्यासाठी असाल किंवा बाहेर कोणी येऊ नये याची तुम्ही त्याला काय म्हणू चौकीदारी करण्यासाठी जरी असाल तरी तुम्ही डाकूच्या टोळीमध्ये आहात हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे देशाला लुटण्याचं काम जे मोदी यांच्या नेतृत्वात 10 वर्षामध्ये झालेलं आहे त्यामध्ये गडकरींचा सुद्धा जास्त वाटा आहे, किंबहुना जास्तच वाटा आहे. कारण त्यांनी खरं म्हणजे ही जे सुसंस्कृत आहे अशा प्रकारचा जो भ्रम ते पसरवतात आणि लोक आपल्यालाही वाटते. तर त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे की तुमचा हा नेता जर सुसंस्कृत असेल, बाकी काही असो पण हा सज्जन आहे असं जर असेल तर हा नेता मुस्लिमांची म्हणजे CAAच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची कत्तल होत असताना, ओबीसीची कत्तल होत असताना, सगळ्यांची कत्तल अशी हिताची त्यांच्या कत्तल होत असताना हा तुमचा नेता कुठे बसतो, कुठे गुळण्या घालून तोंडामध्ये घेऊन बसतो, कुठे शेपटी टाकून बसतो, म्हणजे तुमच्याशी गोड बोलतो याचा अर्थ तेवढ्या गोष्टीसाठी तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाचा, दलित समाजाचा, अल्पसंख्याक समाजाचा, हलबा समाजाचा, वंचितांचा बळी देणार आहात का? शेतकऱ्यांचा बळी देणार आहात का? युवकांचा बळी देणार आहात का? धर्माच्या नावावरती माणसं कापायची परवानगी देणार आहात का? अशा प्रकारे करणाऱ्या गडकरींनी स्वतः केलं नसेल, ते केलं आहे असं मी म्हणणार नाही, पण त्या पापामध्ये ते सहभागी होते, कारण त्याचा त्यांनी कधी विरोध केला नाही. जे दुर्योधन दुःशासनानं जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण केलं, त्यांनी वस्त्रहरण केलं असेल, पण द्रोणाचार्य भीष्माचार्य जेव्हा शेपट्या घालून बसले होते काही त्यांनी विरोध केला नाही. याचाच अर्थ दुर्योधन दुःशासन सुद्धा त्या पापाचे भागीदार होते, भागीदार आहेत, आणि म्हणून गडकरी या साऱ्या पापाचे भागीदार आहेत. अशा पापामध्ये सहभागी असलेला एक उमेदवार आणि देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, देशाचं संविधान वाचवण्यासाठी, समता बंधुता वाचवण्यासाठी असलेला महाविकास आघाडीचा किंवा इंडिया आघाडीचा उमेदवार विकास ठाकरे, या दोन पैकी एक तुम्हाला निवडायचा आहे. वेळ गाफील राहू नका, वेळ फार कमी आहे. लोकांना सांगा, स्वतः विचार करा, लोकांना सांगा आणि गडकरींना आणि त्यांच्या पार्टींना धडा शिकवा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.